दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एका मनुष्याने <clears throat> असं ठरवलं की मी एका मोठ्या धबधब्यावरून दोरीवरून चालत जाईन आणि त्याने तो एक दिवस ठरवला आणि त्यानंतर त्या दिवशी एक मोठा दोर ह्या टोकापासून त्या टोकाला बांधला गेला आणि ठरलेल्या वेळामध्ये त्या माणसाने त्या दोरावरून चालायला सुरुवात केली. आणि अनेकांना खूप भीती वाटत होती की का हा कदाचित पडतो की काय, परंतु तो ठिकाणी त्या ठिकाणी त्यावेळेस तो बरोबर त्या दोरीवरून चालून पलीकडे निघून गेला आणि लोकांनी खूप टाळ्या वाजवल्या आणि लोकांनी सांगितलं की अरे वा, तुझ्यामध्ये खूप चांगला संतुलन तू करू शकतो तू. मग त्यांनी सांगितलं, चला आता मी परत जाणार आहे, जर तुमचा माझ्यावर विश्वास आहे तर माझ्या खांद्यावर कोण बसेल, त्या त्याला खांद्यावर बसवून मी परत ह्या दोरीवरून पलीकडे जाईन. आणि आता सर्वजण शांत झाले, कारण कोणी त्याच्यावर विश्वास ठेवायला आता तयार नव्हता. परंतु एक तरुणाने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तो म्हणाला, चला मी तुझ्या खांद्यावर बसतो. आणि मग त्या तरुणाला ह्या माणसाने आपल्या खांद्यावर बसवलं आणि तो दोरीवरून चालत धबधब्यावरून परत पलीकडे गेला. ह्या तरुणाला सगळ्यांनी विचारलं की तुला भीती वाटली नाही का? त्या तरुणाने त्याला सांगितलं की हा जो आहे हा ह्याच्या नियंत्रणावर मला पूर्ण विश्वास होता, पण त्यापेक्षा एक गोष्ट ही आहे की हा माझा मित्र आहे आणि मला माहीत होता हा मला कधीही खाली पडू देणार नाही. आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं की वेळ कठीण आहे, वेळ खूप संकटाची आहे. आम्हाला असं वाटतं की आता खूप आमच्या शक्तीबाहेर सगळं गेलेलं आहे, पण लक्षात ठेवा की देव आम्हाला सहाय्य करतो. देव आम्हाला नेहमी उचलून धरत असतो. बघा यशया शेहेचाळीस आणि चौथं वचन पहा, Isaiah chapter forty six and verse four. बघा काय सांगतं, तुमच्या वृद्ध काळापर्यंत ही मीच तो आहे, तुमचे केस पिक पिकत तोपर्यंत तुमचा बचाव करीन. बघा किती परमेश्वराचं वचन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. अशी काही वेळ येते की आपल्याला असं वाटतं की नाही, देव संगती नाही आहे, देवाचा हात आमच्या खांद्यावर नाही आहे, असं बऱ्याच वेळेस वाटतं. पण लक्षात ठेवा की देव आम्हाला कधीही एकटं सोडत नाही. आम्ही त्याच्या कृपेवर आणि वचनावर अवल अवलंबून राहण्यासाठी आम्ही शिकलं पाहिजे. तो आम्हाला आमच्या चिंतांपासून वर उचलतो आणि त्याची शांती तो आम्हाला देतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. इब्रीकरास पत्र ह्याचा तेरावा अध्याय आणि पाचवं वचन, Hebrews chapter thirteen and verse five. कारण त्याने स्वतः म्हटले आहे, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.